माहूर तालुक्यातील नळकांडी आणि बुटक्या पुलाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे, ज्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. मेट रस्त्यावरील एका पुलाला पडलेले भगदाड गिट्टी टाकून बुजवण्यात आले आहे, पण यामुळे पुलाखालून जाणारे पाणी आता पुलावरून वाहू लागले आहे. नेमकी काय आहे संपूर्ण प्रकार, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
माहूर शहरापासून सारखणी महामार्गावर तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या उमराते मोजेमेट या दुर्गम भागातील गावाकडे जाण्यासाठी बनविलेल्या रस्त्यावरील नळकांडी पुलाखालची नळकांडी फुटल्याने हा पूल आता जीवघेणा बनला आहे. नागरिकांनी या पुलाला पडलेल्या भगदाडाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल केल्यानंतर या पुलाची उंची वाढवून नवीन पूल बनवण्याऐवजी फक्त गिट्टी टाकून ते भगदाड बुजविण्यात आले. यामुळे पुलाखालून जाणारे पाणी आता चक्क पुलावरून वाहत आहे, ज्यामुळे वाटसरूंच्या जीवाला मोठा धोका निर्माण झाला आहे. माहूर तालुक्यातून गेलेल्या राष्ट्रीय महामार्गाला लागून असलेले अनेक खेड्यापाड्यातील अंतर्गत रस्ते निकृष्ट दर्जाचे बनविण्यात आले आहेत. अनेक ठिकाणी रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य आहे आणि उंची वाढवून पिल्लरचे पूल बनवण्याऐवजी नळकांडे टाकून त्यावर मुरुम टाकून पूल बनविले गेले आहेत. यामुळे जवळपास सर्वच महामार्गावरील पूल तुटले आहेत किंवा त्यांना भगदाडे पडली आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जिल्हा परिषद बांधकाम विभाग या दोन्ही विभागांनी पुन्हा पुन्हा काम करता यावे म्हणूनच अशा पुलांची निर्मिती केली असल्याची माहिती आता जोर धरत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, खासदार निधी आणि आमदार निधीतून झालेले रस्ते किंवा पूल अनेक ठिकाणी निकृष्ट दर्जाचे असल्याने नागरिकांना वाहने चालविताना अडचणी येत आहेत. यामुळे छोटे मोठे अपघात होऊन नागरिकांचा वेळ आणि पैसा वाया जात आहे. तसेच कायमस्वरूपी दुखापतीही होत आहेत, ज्यामुळे मौजेमेट येथील सरपंच यशोदा एरमे, सर्व सदस्य, ग्रामविकास अधिकारी के एस कराड आणि धम्मपाल मुनेश्वर यांनी निवेदनाद्वारे मौजेमेट रस्त्यावरील या नळकांडी आणि बुटक्या पुलाची उंची वाढवून नागरिकांच्या जीवाला होणारा धोका टाळावा अशी मागणी केली आहे.
तर अशा प्रकारे निकृष्ट दर्जाच्या कामामुळे नागरिकांच्या जीवावर बेतण्याची वेळ आली आहे. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन योग्य उपाययोजना करणे गरजेचे आहे, अन्यथा भविष्यात मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही.